नमस्कार मंडळी, तर आज बघणार आहोत आपण अस्सल महाराष्ट्रीयन चवीचे पोहे, अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतात तसे मऊ आणि लुसलुशीत, ते पण काही टिप्ससह. तुमचे पण पोहे जर खाताना गळ्यामध्ये अडकत असतील, सुके सुके होत असतील किंवा एकदम चिखल होत असेल तर व्हिडिओमध्ये पुढे काही टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर एकदम असे नाश्ता सेंटरमध्ये मिळतात तसे पोहे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, अजिबात बाहेर खायची गरज नाही. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर अजिबात वेळ न घालवता चला रेसिपीकडे वळूया. तर मंडळी, यासाठी मी तीन कांदे मीडियम साईजचे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. हे बघा, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की ह्या बारीक कांद्यामुळेच आपले पोहे एकदम असे मऊ मऊ होणार आहेत. आणि एक लिंबू घेतला आहे मी. तर मंडळी, यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी एक चमचा साखर आणि थोडीशी भुजिया शेव घेतली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे. तुम्हाला लागतील तेवढे तुम्ही हे साहित्य कमी जास्त करू शकता. तर पोहे बनवण्यासाठी हे असे जाडसर पोहे वापरायचे, ह्याने आपले पोहे एकदम असे छान होतात, पातळ पोहे वापरायचे नाही. तर पोहे आपल्याला धुवून घ्यायचे. लक्षात ठेवा मंडळी, कधी पण आहे ना पोहे धुताना चाळणीतच धुवायचे, एखाद्या वाटीत वगैरे धुवायचे नाही, नाहीतर पोह्याचा अगदी चिखलच होतो. चाळणीतच धुवायचे आणि चाळणीतच धुवायचे आणि चाळणीतच नितळायला साईडला ठेवून द्यायचे. हे बघा, असं व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. कधी पण पोहे करायच्या आधी पोहे धुवून घ्यायचे, ते साईडला ठेवायचे आणि मग पोह्याची तयारी करायची, म्हणजे छानपैकी ते भिजले जातात. आता आपल्याला शेंग शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे तेलामध्ये. आता गॅस पेटवलाय, कढई तापत ठेवतीये. आता आपण पोहे बनवायला सुरू करूया. आता यामध्ये मी दोन पळी भरून तेल वापरतेय, थोडंसं हिंग, मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे टाकायचेत. जिरे छान फुलून आलेत. आता मिरची ॲड करू आणि लालसर छान तळून घ्यायची, म्हणजे पोहे खाताना तिखट लागत नाहीत. आता थोडा कढीपत्ता मिक्स करू, कांदा कांदा फक्त थोडासा आपल्याला हलकासा नरम करून घ्यायचा आहे, लाल वगैरे करायचं नाही. यावरच आपले पोहे पूर्ण डिपेंड आहेत की किती मऊ बनतात म्हणून. फक्त दोन मिनटं परतून घ्या. ते मी अर्धा चमचा हळद टाकते.
चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. आता सर्वात महत्त्वाची टिप सांगते, जर तुमचे पोहे खाताना सुके सुके होत असतील तर आता एक टिप वापरायची आपल्याला. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं, साखर आणि लिंबू हे सर्व मिक्स करून त्या थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे. म्हणजे पोहे जेव्हा होतील तेव्हा अगदी असे मऊ आणि लुसलुशीत होतील, सुके सुके होणार नाही थंड झाल्यास देखील. ही खूप महत्त्वाची टिप आहे. याच्यापुढे पोहे करताना तुम्ही नक्की याचा वापर करा. साखर टाकूया. इथे मी एक लिंबाचा वापर केला आहे. तुम्हाला जर जास्त आंबट लागत असेल तर लिंब लिंबाच्या रसाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं याला आणि साखर पूर्ण विरघळू द्यायची. एक दोन मिनटं याला परतवत राहूया. तर मंडळी, तुम्ही माझ्या व्हिडिओला एवढं प्रेम देताय त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. आता आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत. बघा कसे एकदम असे मोकळे मोकळे पोहे झालेत. मिक्स करून घेऊया. एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे. कलर खूप सुरेख आलाय. आता ह्याला एक वाफ काढायची दोन मिनिटासाठी. एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे पोहे आतपर्यंत मऊ होतात. हे बघा, अस्सल महाराष्ट्रीयन असे पोहे रेडी आहेत. कलर किती सुरेख आलाय. आता कोथिंबीर, शेंगदाणे, कांदा मिक्स करून घेऊ याला व्यवस्थित. दिसायला खूप सुंदर दिसत आहेत पोहे. तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही गार्निशिंग करू शकता. तर या मंडळी खायला आणि सोनाली किचन व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या प्रकारे पोहे एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला एकदा करून नक्की खाऊ घाला आणि तुम्ही पण खा.